नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचे महाराष्ट्राच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये प्रतापगड, वाई, कराड या भागामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. सोबतच प पाटण या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. त्यासोबतच आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघायला गेलो तर कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आज फटका बसणार आहे. जोरदार असा वादळी वाऱ्यासह या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. मित्रांनो, आज दुपारून हा पाऊस असणार आहे. पावसाची तीव्रता थो वाढत जाणार आहे. आणि सोबतच जर आपण विचार करायला गेलं तर आपल्याला दिसेल की सो त्याबरोबरच बीड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. वादळी वाऱ्यासह बीड जिल्ह्यातील काही भागामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. जोरदार असा गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आज आणि उद्या दोन दिवसाचा पाऊस असणार आहे. लागूनच असलेल्या नांदेड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा आपण पाहत असाल तर दिसेल आपल्याला की जोरदार असा फटका बसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच आपण जर दिसत असेल हिंगोली जिल्ह्याला सुद्धा काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. उमरखेडमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. त्यामध्ये सिल्लोड, चिखली या भागामध्ये पाऊस पडत आहे. सोबतच लोणारमध्ये सुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता ही दिसत आहे. मित्रांनो, पैठणला सुद्धा थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सोबतच आपल्याला जर दिसत असेल तर अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडत आहे. थो मध्यम ते हलक्या स्वरूपाचा असा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजेची कडकडाट होण्याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, आज आणि उद्या असा दोन दिवस हे पाऊस असण्याची शक्यता आहे. सोबत जर आपण पाहिलं गेलं तर आपल्याला जाणवेल की नागपूरच्या शेजारीच असलेल्या भंडारा गोंदियामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. गोंदिया जिल्ह्याला जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. त्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता सुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. आज आणि उद्या असे दोन दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना असा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी असं हवामान विभागाने सांगितलेले आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.